रसिक मित्र हो, आज ओम सूर्याय नमः या संकलित लेखाचं वाचन मी करतोय. संकलन नरेंद्र आपटे, निवेदक दत्ता सरदेशमुख. ओम सूर्याय नमः. मित्र हो, माघ शुद्ध सप्तमी ही रथसप्तमी किंवा भानुसप्तमी म्हणून साजरी केली जाते. या निमित्तानं आपणही सूर्यनारायणाला नमस्कार करूया.
सूर्य आत्मा जगतस्तस्थुषश्च.
सूर्य हा सगळ्या स्थावर आणि जंगम जगताचा आत्मा आहे असं ऋग्वेद सांगतो. आपण सूर्याला हात जोडून नमस्कार करताना म्हणतो,
ध्येयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ती नारायणः सरसिजासनसन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटी हारी हिरण्मयवपुर्धृतशङ्खचक्रः.
सूर्य जो मंडलाचा मध्यवर्ती आहे त्याचं मी ध्यान करतो. हा श्लोक पद्मपुराणातला आहे, म्हणजे महाभारत काळातल्या, म्हणजे सुमारे 7000 वर्षांपूर्वी या मंत्रात सूर्य हा मंडळाचा मध्यवर्ती आहे असं स्पष्ट म्हटलंय. पृथ्वीभोवती जग फिरतं किंवा पृथ्वीभोवती सूर्य फिरतो असं बाल्यावस्थेतलं निरीक्षण मांडलेलं नाही आहे, हे लक्षात घेण्यासारखं आहे. मित्र हो, आपला भारतीयांचा रथसप्तमी हा सूर्याला कृतज्ञतापूर्वक नमस्कार करायचा खास दिवस. संपूर्ण भारतात प्रत्येक प्रांतात या दिवशी सूर्याला नमस्कार करण्याच्या काही ना काही रीती चालत आलेल्या आहेत. या रीती खूप प्राचीन आहेत, तरी आजही या रीती लोक मनोभावे पाळतात. परंतु शहरात राहणाऱ्या पुष्कळ लोकांच्या अज्ञानामुळं किंवा दुर्लक्षितपणामुळं ही तिथी विस्मरणातही जाते. सूर्याची उपासना करण्याची एक अतिशय सोपी पण तितकीच अनोखी पद्धत म्हणजे सूर्यनमस्कार. मित्र हो, हे सूर्यनमस्कार घालायला मात्र सगळ्या भारतातल्या लोकांच्या घराघरातून बालपणापासून शिकवलं जात होतं. घराघरात होणारा त्याचा आग्रह गेल्या काही वर्षात खूप कमी होत गेला आहे, हे फार दुर्दैवाचं आहे. रथसप्तमीच्या या निमित्तानं भगवान श्री सूर्यनारायणाला नमस्कार करावा आणि या श्री सूर्योपासनेला उजाळा मिळावा या हेतूनं हा खूप संक्षिप्त लेख लिहितोय. मित्र हो, सूर्याची उपासना शिकवताना अबालवृद्धांना रोज करता येईल अशी आणि त्या योगानं शरीराचं स्वास्थ्यही टिकेल, वाढेल अशी एक सुंदर रचना आपल्या ऋषींनी दिली आहे आणि ती म्हणजे सूर्यनमस्कार घालणं. या सूर्यनमस्काराबद्दल थोडं जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करूया. सूर्यनमस्कार घालणं हे एक सर्वांग सुंदर असं आरेखन, डिझाईन आहे. आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीनं आपली खास परिपूर्ण आध्यात्मिक दृष्टी आणि शरीराच्या बलसंवर्धनाचं ज्ञान यात जणू ओतलंय. सूर्याची उपासना करून मन आणि बुद्धीचं तेज वाढवणं तसंच शरीराचं आरोग्य उत्तम रीतीने टिकवणं, वाढवणं या दोन्ही गोष्टी एकाच कृतीतून साध्य करणं ही अगदी विशेष आणि दुर्मिळ गोष्ट यात सहज साध्य केली आहे. सूर्यनमस्कार खूपच प्राचीन आहेत. इतके प्राचीन आहेत की त्यांची सुरुवात कधी झाली, कुणी केली, कुठं केली याचे तपशील काळाच्या उदरात केलेले आहेत. आपल्यासाठी ते भारतीय आहेत आणि प्राचीन आहेत एवढं पुरेसं आहे. मित्र हो, एखादा शोध लावणाऱ्याचं नाव, दिनांक, त्याचं पेटंट कोणाकडे आहे अशा केवळ व्यक्तिकेंद्रित माहितीची आपल्या संस्कृतीला सवय नाही. आपल्या घराघरात नित्यकर्म आणि नैमित्तिक कर्म यांच्या पोथ्या असत. अजूनही त्या सहज मिळतात. त्या सगळ्या पोथ्यांमध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतच्या दिनक्रमाचे विधी दिलेले असतात. सकाळी उठणं, दंतधावन करणं, शौच, स्नान, देवपूजा आणि त्यानंतर सूर्यनमस्कार याचा विधी या पोथ्यांमध्ये दिलेला असतोच. या पोथ्या किती प्राचीन काळापासून प्रचलित आहेत हे सांगता येत नाही. आपल्या परंपरागत शिक्षणातल्या आश्रम व्यवस्थेत सूर्यनमस्कार हे दिनक्रमात असायचेच. महाराष्ट्रामध्ये समर्थ रामदास स्वामींनी सर्व तरुणांना सूर्यनमस्कार घालायला लावून त्या योगे इथल्या तरुणांमध्ये उपासना आणि शरीर सौष्ठव आणलं आणि त्यांना यवनांशी युद्धाला सक्षम केलं. इतकंच नाही तर संपूर्ण भारतभरात शेकडो मठ स्थापन केले आणि तिथं त्यांनी सूर्योपासना रोजच्या उपासनेत सांगितली. मित्र हो, आजही योगमार्गाचं शास्त्रपूर्वक मार्गदर्शन करणारे जेवढे म्हणून आश्रम आहेत त्या सगळ्या आश्रमामध्ये सूर्यनमस्कार रोजच्या दिनक्रमात आपल्याला अवश्य दिसतील. भारतातल्या थोर सत्पुरुषांनी ज्या शिक्षण संस्था सुरू केल्या त्यातही सूर्यनमस्कार हे विद्यार्थी आणि शिक्षक दोघांच्याही दिनक्रमाचा भाग आहेत. विवेकानंद केंद्र, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशा जगभर पसरलेल्या संस्थांमध्ये सूर्यनमस्कार हे नित्याचे आहेत.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत जे सूर्यनमस्कार घातले जातात ते तर स्वतः श्री गोळवलकर गुरुजींनी घालून दाखवून त्याच्या प्रत्येक स्थितीचं तपशीलवार वर्णन बारकाईनं तपासून मग प्रसृत केलं आहे. पूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या चरित्रात एक घटना आहे. पूजनीय शास्त्रीजी वयाच्या 34व्या वर्षी जागतिक धर्म परिषदेसाठी जपानला गेले होते. ज्या विश्रामगृहात म्हणजे हॉटेलमध्ये त्यांची व्यवस्था केली होती तिथं सकाळी त्यांना न्याहारीसाठी बोलवायला एक सद्गृहस्थ आले. ते होते एक प्रथितयश भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर क्रॉम्प्टन. ते खोलीमध्ये आले तेव्हा पूजनीय शास्त्रीजी सूर्यनमस्कार घालत होते. शास्त्रीजींचा उंचापुरा देह, मजबूत आणि दणकट शरीरयष्टी कुणावरही चटकन छाप पडेल अशीच होती. त्यांनी शास्त्रीजींना नंतर विचारलं की तुम्ही फिजिकल एक्झरसाईज करत होतात का? तेव्हा शास्त्रीजी म्हणाले की ते फिजिकल नव्हे तर मेटॅफिजिकल आहे. म्हणजे सूर्यनमस्कार हा फक्त शारीरिक व्यायाम म्हणून नाही तर ती उपासना म्हणून आम्ही करतो. मित्र हो, श्री संत दासगणू महाराज आणि पूजनीय स्वामी वरदानंद भारती यांनी निर्माण केलेलं तीर्थस्थान नांदेडजवळचं गोरठे, या गावात दरवर्षी सूर्यनमस्काराच्या स्पर्धा होतात. गावातल्या लहान वयाच्या मुलांपासून सगळे तरुण या स्पर्धेत सूर्यनमस्कार घालतात. यावर्षी ज्या सूर्यनमस्काराच्या स्पर्धा झाल्या त्यात काही तरुणांनी सलग 1300 सूर्यनमस्कार घातले. किती? 1300. सर्वांनी गौरवलेल्या अशा सूर्यनमस्काराचं बाळकडू खरं म्हणजे बाल्यावस्थेपासूनच आपल्या घरातूनच दिलं जायला हवं, नाही का? अहो, अगदी 3-4 वर्षाच्या बालकांपासून पुढच्या सगळ्या बालकांना सूर्यनमस्कार घालायला शिकवलं तर रोज ठरल्यावेळी सूर्यनमस्कार घालणं ही त्यांच्या एक आवडीची गोष्ट होते, असा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. सूर्यनमस्कार ही सूर्याची म्हणजे तेजाची उपासना आहे आणि म्हणून ती रोज करायची आहे. अनोखी गोष्ट अशी आहे की रोज सूर्यनमस्कार घालणं यात उपासना होतेच होते, पण त्याचबरोबर शरीराचा सर्वांग सुंदर व्यायामही होतो. सूर्यनमस्कार या विषयावर भारतातल्या आणि विदेशातल्या अशा अनेक मंडळींनी खूप छान पुस्तकं लिहिली आहेत. सूर्यनमस्कार हा विषय आंतरराष्ट्रीय स्तरावर घेऊन जाणाऱ्यांपैकी एक महत्त्वाची व्यक्ती म्हणजे औंध संस्थानचे राजे श्रीमंत भवानराव पंत प्रतिनिधी.
त्यांनी तर 100 वर्षांपूर्वी आपल्या संस्थानातल्या शाळांमधून सगळ्या मुलामुलींना सूर्यनमस्कार घालायला सांगितलं होतं, नव्हे अनिवार्यच केलं होतं. त्यांनी स्वतःच्या अनुभवातून सूर्यनमस्कार याच विषयावर एक महत्त्वाचं पुस्तक लिहून ते त्यावेळी प्रकाशित केलं. हे पुस्तक देशात आणि विदेशातही अभ्यासलं गेलं. मित्रांनो, सूर्यनमस्कार या विषयावर शास्त्रीय पद्धतीनं सखोल संशोधन करून या विषयातल्या तज्ज्ञ विशेषज्ञ लोकांबरोबर चर्चा करून श्रीहरी विनायक दाते, श्रीयुत बापूराव दाते यांनी एक सर्वांग सुंदर पुस्तक लिहिलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे सूर्यनमस्कार उपासना आणि व्यायाम. प्रकाशन फेब्रुवारी 1990. या पुस्तकाला प्रस्तावना लिहिताना पूजनीय स्वामी वरदानंद भारती सूर्यनमस्काराविषयी म्हणतात, सूर्यनमस्कार ही हिंदू संस्कृतीनं मानवजातीला दिलेली एक बहुमोल देणगी आहे. श्रीयुत बापूराव दाते त्यांच्या या अप्रतिम पुस्तकामध्ये सूर्यनमस्काराबद्दल खूप विशेष गोष्टी सांगतात. आपल्याकडं कोणालाही नमस्कार करायच्या तीन पद्धती आहेत. खूप लांब कोणी असेल त्याला नमस्कार करताना आपण हात जोडून ते उंचावतो आणि त्याला आपला नमस्कार पोहोचवतो. दुसरी पद्धत आहे, कोणी आपल्या जवळ असेल तर त्याला आपण वाकून नमस्कार करतो. आणि तिसरी पद्धत आहे, कोणी पूजनीय असेल तर त्याला आपण साष्टांग नमस्कार करतो. मित्र हो, हे तीनही नमस्कार एका सूर्यनमस्कारात आपण सूर्याला करतो. किती सुंदर कल्पना आहे, नाही का? आणि याची विशेषता समजावताना ते सांगतात की सूर्यनमस्कार ही एक क्रियात्मक, शब्दात्मक आणि भावात्मक अशी संकल्पना आहे. यात काया, वाचा आणि मन या तिघांचाही समावेश होतो, त्यांचा समतोलही असतो. सूर्यनमस्कार घालताना शरीराच्या ज्या हालचाली होतात त्या सगळ्या संतुलित, सावकाश आणि आवर्तनात्मक अशा असतात, त्यामुळं त्या सुखद होतात. सूर्यनमस्कार घातल्यावर शरीर आखडत नाही, जड होत नाही, तर मोकळं मोकळं वाटतं आणि आपण काहीतरी प्रगती केली आहे, काहीतरी जिंकलं आहे असं वाटून उत्साह येतो. मित्रांनो, सूर्यनमस्कार घालण्यासाठी किती जागा लागते? ते म्हणतात, एका माणसाला सरळ झोपण्यासाठी जेवढी जागा लागते तेवढीच. याला साधनं कोणती लागतात? कोणतीच नाही. आपली इच्छा आणि आडवं पडण्याइतकी जागा असली तरी बस. सूर्यनमस्काराच्या एका आवर्तनात शरीराच्या 95% स्नायूंना पूर्ण व्यायाम घडतो.
एका मागोमाग एक केलेल्या 10 स्थितीचा एक सूर्यनमस्कार हा संपूर्ण शरीराचा विचार करतो आणि त्याला सुडौल बनवतो. म्हणूनच त्याला सर्वांग सुंदर असं म्हणतात. श्रीयुत बापूराव दाते म्हणायचे की आपल्या जिममध्ये वेट ट्रेनिंग करताना शरीराचे स्पेअर पार्ट बनवून त्यांना वेगवेगळा व्यायाम देतात. तसं सूर्यनमस्काराचं नाही. सूर्यनमस्कार संपूर्ण शरीराला एकत्रित बघतात आणि सगळा व्यायाम घडवतात. सर्वांगीण बघणं ही भारतीय ऋषींची खासियत आहे बरं का. हां, तर पुढं ते सांगतात की सूर्यनमस्कार ही सूर्योपासनाच आहे. त्यामध्ये डौलदार हालचाली, सुनियंत्रित श्वसन आणि चित्तस्वास्थ्यासाठी मंत्रपाठ यांची एकसंध गुंफण केली आहे. योग साधना करणारे साधकसुद्धा सूर्यनमस्कार रोज घालायचा आग्रह करतात, कारण आपली परंपरा असं सांगते की सूर्यनमस्कारामुळं अष्टांग योगातलं पाचवं अंग प्रत्याहार ते साधायला फार मदत होते. रोज ठराविक वेळी सातत्यानं सूर्यनमस्कार घातले तर मन एकाग्र व्हायला खूप खूप मदत होते. एकाग्र होण्याची त्याला सवय होते आणि शरीराचं तेजही वाढतं. शरीराचा दमसास म्हणजे स्टॅमिना लक्षणीयरित्या वाढतो. मी स्वतः काही प्रयोग करून हे पडताळून बघितलं आहे. धावणं, पोहणं, सायकलिंग करणं, इतर शारीरिक व्यायाम म्हणजे दंड, बैठका आणि मैदानी खेळ या सगळ्या कृतींमधून जो मूलभूत दमसास, स्टॅमिना लागतो तो सूर्यनमस्कारामुळं चांगलाच वाढतो. तसंच शरीराला एक प्रकारची लयबद्धता येते. सूर्यनमस्कार घालताना शारीरिक स्वास्थ्याबरोबरच चित्तस्वास्थ्याचाही विचार केलेला आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, पण आंद्रे वान लिसेबेथ हे बेल्जियम योग शिक्षक होऊन गेले. त्यांनी सुमारे 50 वर्ष युरोपमध्ये योग शिकवताना योगासनं शिकवली. त्यांनी 1971मध्ये योग सेल्फ टॉट या नावाचं एक पुस्तक लिहिलं आहे. त्यात ते सूर्यनमस्काराचं कौतुक करताना म्हणतात की सूर्यनमस्कार हा एक आकर्षक व्यायाम असून सूर्यनमस्कार घातल्याशिवाय योगासनाचं सत्र कल्पनेतही बसत नाही. भारतातले लोक उषःकाळी सूर्यनमस्कार घालतात. रोमन कॅथॉलिक लोकांना उद्देशून ते म्हणतात की सूर्यनमस्कार हे काही परकीय धार्मिक आक्रमण समजू नये आणि त्यात अस्वस्थ होण्यासारखं काहीच नाही. सूर्यनमस्कार काय काय साध्य करतात याच्याबद्दल एक खूप चांगलं आणि सोपं काव्य आहे. ते तर आपणही पाठ करावं आणि मुलांकडून पाठही करून घ्यावं असं आहे.
मनाच्या श्लोकाच्या चालीत ते म्हणताना आपोआप आपल्याला अर्थ कळत जातो आणि सूर्यनमस्कार घालण्याची इच्छासुद्धा होत जाते. ते काव्य असं आहे. घडे ईश सेवा मिळे तेज फार, भरे जोम अंगी पळे रोग दूर, दिसे अंगकांती प्रभावी जनाला, चला बंधुनो या नमस्कार घाला. मना फार उत्साह वाटे अशाने, उदासीनता राहते ना तयाने, तसे दैन्य दौर्बल्य जाते लयाला, चला बंधुनो या नमस्कार घाला. नमस्कार योगे मती तीव्र होते, नमस्कार देतात शांती मनाते, तशी लीनताशील ही वाढण्याला, चला बंधुनो या नमस्कार घाला. तया खर्च नावेच काहीच नाही, नसे साधनांची अपेक्षा मुळीही, दुजा सोबतीही न लागे जयाला, चला बंधुनो या नमस्कार घाला. पहा जाहले आपुले लोकरोगी, म्हणोनी अशा आपदा देशभोगी, तयांना चला दाऊ या सत्पथाला, उठा बंधुनो या नमस्कार घाला. मित्र हो, आत्ता आपण ऐकलेल्या या काव्यामध्ये तिसऱ्या कडव्यात म्हटले की तशी लीनता शीलही वाढण्याला, चला बंधुनो या नमस्कार घाला. मला सांगा, आज जगात असलेल्या कोणत्याही आधुनिक व्यायाम प्रकारात लीनता आणि शीलही वाढवण्याचं उद्दिष्ट आहे तरी का? सूर्यनमस्कारात हे सामर्थ्य असल्यामुळंच आपल्या देशातल्या लोकांना सूर्योपासना करून चला दाऊ या सत्पथाला ही प्रार्थना करता येते. आपण म्हणजेच आबालवृद्धांनी नित्यनियमानं सूर्यनमस्कार घातले तर खरोखर आपल्या वैयक्तिक आणि सामाजिक जीवनात फरक घडून येतील, इतकं सामर्थ्य या अलौकिक उपासनेमध्ये आहे. सूर्यनमस्काराबद्दल खूप काही सांगण्यासारखं आहे, खूप काही करण्यासारखं आहे. म्हणून या निमित्तानं आपण किमान आपल्या घरात तरी सूर्यनमस्कार घातले जातील यासाठी सातत्य ठेवण्याचा प्रयत्न करूया. मुलांना, नातवंडांना शिकवूया आणि त्याचा आनंद घेऊया. औंध संस्थानचे राजे श्रीमंत भवानराव पंत प्रतिनिधी यांनी केलेली प्रार्थना करून हे लिखाण थांबवतो. श्री सूर्यनारायण आमच्या सर्व देशबंधूंना आणि भगिनींना नित्यनियमानं सूर्यनमस्कार घालण्याची सद्बुद्धी देवो अशी आम्ही त्या जगत आत्म्याकडं प्रार्थना करतो.
ओम सूर्याय नमः. या लेखाचं वाचन आपण ऐकत होता. संकलन नरेंद्र आपटे, ठाणे. त्यांचा संपर्क क्रमांक 9967530747. या लेखासाठी संदर्भ आणि आधार श्री ह. V. Date यांचं पुस्तक सूर्यनमस्कार उपासना आणि व्यायाम, श्रीमंत भवानराव पंतप्रतिनिधी यांचं सूर्यनमस्कारावरचं पुस्तक. निवेदक दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186. मग मित्रांनो, सूर्यनमस्काराचं महत्त्व आपल्याला नक्कीच कळलं असेल आणि उद्यापासूनच सूर्यनमस्कार घालायला सुरुवात करा.